आज सकाळी या गणपुर येथील नवीन पुलाचं बांधकाम झाले, त्याच्या बाजूला पाणी आहे भरपूर. त्याच्यामध्ये आज वर बॉडी पाण्यावर तरंगताना दिसली. तंटामुक्ती अध्यक्ष फुले यांनी माहिती दिली की लाल टी शर्ट आणि खाकी जीन्स पॅन्टचा कलर दिसतो आणि वय अंदाजे एक तीस ते चाळीस दरम्यानचं पुरुष जातीचं प्रेत आहे. आणि मग आम्ही त्यांना लगेच आम्ही मालेगाव ओपी येथे हलवलं आहे. त्याच्या नातेवाईकाची माहिती पटलेली नाही, तरी आम्ही असा प्रयत्न करतो की एक दोन दिवस तरी सदरच्या प्रेताला फ्रीजरवर ठेवून ओळख पटेपर्यंत त्याचा अंत्यविधी करता राखून ठेवत आहोत आणि पुढील डॉक्टरच्या सल्ल्याने आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. आता आपण सगळे व्हॉट्सअप ग्रुप, सर्व पत्रकार मंडळी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या ग्रुपवर आपण सगळी माहिती दिली आहे. असं असं वर्णन टाकलेलं आहे. तीस ते चाळीस वर्षाचा पुरुष जातीचं प्रेत आहे. लवकरात लवकर अशी माहिती मिळावी. तसेच पोलीस वायरलेस मेसेज असतो, त्यामार्फत सुद्धा आम्ही नांदेड सर्व पोलीस स्टेशनला आणि इतर बाजूच्या पोलीस एल सी बीला ही माहिती आम्ही लगेच त्वरित देणार आहोत ओळख पटण्याकरिता.